ग्रामपंचायत डुंडा येथे दिनांक 20/8/2025ला ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. सदर ग्रामसभेत ग्रामपंचायत कार्यालय येथे कम्प्युटर ऑपरेटरची निवड करण्याबाबत सभेचे अध्यक्ष श्रीमती उज्ज्वला माधवराव हटवार यांच्या परवानगीने विषय ठेवण्यात आले होते. निवड करण्याबाबत सभेत सचिव भास्कर झोडे यांनी विषय मांडला व विषयाला अनुसरून ग्रामसभेत उपस्थित सर्व नागरिकांसमोर श्रीकांत मनोहर भोंगाडे वय वर्ष 27 या व्यक्तीचे नाव घेण्यात आले होते. सूचित करण्यात आलेल्या उमेदवारांचे शिक्षण BA व MSc IT चालू आहे. तसेच डाटा एंट्री ऑपरेटर कोर्स झालेला असून असे असल्याचे उपस्थित नागरिकांना माहीत झाले व त्या सभेत उपस्थित सर्व नागरिकांचे मत उपरोक्त उमेदवाराची निवड करण्यात येत असल्याचे सचिव भास्कर झोडे व उपसरपंच निलेश्वर ठलाल यांनी त्याच ग्रामसभेत उपस्थित सर्व नागरिकांसमोर जाहीर केले व प्रोसिडिंग रजिस्टरवर सदर निवड केलेले नाव लिहून उद्या दिनांक 21/8/2025ला मी तुम्हाला ठरावाची प्रत देतो असे बोलून निघून गेले. पण उपरोक्त विषयाला अनुसरून ठराव प्रतची मागणी करण्याकरिता ग्रामपंचायत कार्यालय येथे गेले असता सचिव उपस्थित नसल्याने ठराव प्रत देण्यात येऊ शकत नसल्याचे ग्रामपंचायत चपराशी यांनी सांगितले. त्या दिवसानंतर सचिव श्री भास्कर झोडे यांना फोनवर संपर्क केला, पण त्यांनी फोन स्वीकृत केला नाही. दिनांक 28/8/2025ला कम्प्युटर ऑपरेटर म्हणून निवड झालेली व्यक्ती श्रीकांत भोंगाडे हा त्याच्या भावासोबत ग्रामपंचायतला गेला असता ग्रामपंचायतमध्ये सचिव व सरपंच यांचे पती उपस्थित होते. त्या सरपंच पतीने सचिवावर दबाव टाकून ठराव देण्यास मनाई केली व श्रीकांत भोंगाडे याला म्हटले की जरी तू कलेक्टरकडे किंवा कोर्टात गेला तरी तुला ठराव मिळू शकणार नाही व तुझी निवड होऊ देणार नाही असे सरपंच मॅडमचे पती धमकी देत होते. सदर बाबीची शहानिशा करून आम्हाला उचित न्याय मिळवून द्यावा व ग्रामसभेची अवहेलना करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्यात यावी असे निवेदन प्रमोद हटवार, रजत हटवार, संदीप बावनकर, माणिकचंद बागडकर समस्त ग्रामवासी डुंडा यांनी केली आहे.
मी पंचायत समिती उपसभापती आहे आणि माझ्याकडे ग्रामपंचायत डुंडा अंतर्गत ग्रामसभेतील काही ठराव पारित करण्यासाठी इथं आणलेले आहे. त्या दिवशीच ग्रामसभा तिथं आयोजित करण्यात आलेली आहे. याबद्दल की त्यांना ग्रामपंचायतमध्ये ऑपरेटरची गरज होती आणि त्याच ऑपरेटरची निवड करण्यात यावी असं ग्रामपंचायतमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी, ग्रामपंचायतील बाकीच्या लोकांनी सुद्धा तिथे निवेदन सादर केले. परंतु त्या ग्रामसभेमध्ये आजपर्यंत एवढ्या वर्ष होऊनही एकही आजपर्यंत म्हणजे ऑपरेटर आहेतच नाही. त्याच्यामुळे सर्वांची अशी इच्छा आहे की ते आपल्या ग्रामपंचायतला एखादा ऑपरेटर असणे आवश्यक आहे आणि त्या सर्वानुमते एक ऑपरेटरची सुद्धा निवड करण्यात आलेली आहे. परंतु त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये दुसरंच काहीतरी ऑपरेटर म्हणजे यांचे जे सर्वांच्या मताने जे ऑपरेटर त्यांनी निवडलं, सजेस्ट केलं, ते ऑपरेटर ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक किंवा सरपंचताईंनी नाकारलं आहे आणि जे सर्वानुमते जे ऑपरेटर त्यांना मंजूर आहे, पदाधिकाऱ्यांना जे ऑपरेटर मंजूर आहे ते त्यांनी मंजूर करण्यात यावे असे मी ग्रामसेवक आणि सरपंचताईंना सुद्धा विनंती करत आहे. कारण त्या सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपली ग्रामसभा आहे आणि ग्रामसभेमध्ये जे लोक येतात त्यांचं आपल्याला ऐकणे खरंच खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांच्या सर्वानुमते सर्वांच्या सहमतीने एकाचीच निवड करण्यात यावी अशी मी ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि ग्रामसेवक सरपंच यांना विनंती करत आहे.
गाव माझा न्यूजकरिता चंद्रमुनी बनसोड, सडक अर्जुनी, गोंदिया.